नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
येथील व्यंकटेश्वरा पॉवर प्रोजेक्ट साखर कारखान्याच्या वतीने व ग्रामपंचायत बेडकिहाळ यांच्या सहकार्याने राबवण्यात येत असलेल्या स्वच्छता ही सेवा दोन हजार चोवीस या अभियानाअंतर्गत बुधवार दिनांक पंचवीस रोजी ग्रामपंचायत कार्यालयासमोर ग्रामपंचायतीच्या सर्व सफाई कामगारांना हातमोजे, गम, बूट, सुरक्षित मास्क आदी साहित्य किटचे वितरण करण्यात आले. साखर कारखान्याचे सीईओ राजेंद्र कावणे, कामगार अधिकारी रामगौड पवार, पर्यावरण अधिकारी रामदास पाटील यांच्यासह ग्रामपंचायत अध्यक्ष शिवानंद बिजले, ग्रामविकास अधिकारी प्रकाश संधी, युवा नेते ग्रामपंचायत सदस्य दत्तकुमार पाटील, संजय पाटील, सचिन पाटील, प्रशांत पाटील, सदस्या विद्या देसाई यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या या कार्यक्रमाप्रसंगी कारखान्याचे अधिकारी वर्ग, ग्रामपंचायत अध्यक्ष व सदस्य यांच्या हस्ते ग्रामपंचायतीच्या पुरुष व महिला कामगारांना स्वच्छता साहित्याचे किट वितरण करण्यात आले. उपस्थितांचे स्वागत ग्रामपंचायत सदस्य जीवन यादव यांनी केले. याप्रसंगी ग्रामपंचायतीचे ग्रामविकास अधिकारी प्रकाश संधी म्हणाले, येणाऱ्या दसरा सणाच्या पार्श्वभूमीवर गावातील सर्व प्रभागातील कामाचा आढावा घेऊन त्वरितपणे ग्रामस्वच्छता कामाला सुरुवात करण्यात येत असल्याचे सांगितले. तर कारखान्याचे पर्यावरण अधिकारी रामदास पाटील म्हणाले, आपल्या कारखान्याच्या कार्यकारी संचालक स्वरूप महाडिक यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही कारखान्याच्या वतीने स्वच्छता ही सेवा सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या स्वच्छता अभियानाअंतर्गत स्वभाव स्वच्छता व संस्कार स्वच्छता या अभियानाअंतर्गत ग्रामपंचायतीच्या सफाई कामगारांना स्वच्छता किट साहित्याचे वितरण करण्यात आले असून बेडकिहाळच्या प्रसिद्ध दसरा महोत्सवासाठी ही जे सी बी, औषध फवारणीसाठी औषध पुरवठा, वृक्षारोपणासाठी विविध जातीचे वृक्ष व पाणी टँकर व्यवस्था ही करून देण्यात येत आहे. तेव्हा ग्रामपंचायतीने गावातील सर्व प्रभागातील स्वच्छता करून घ्यावी. याप्रसंगी नानासाहेब पाटील, धनंजय मोहिते, संपत बोरगल, संजय नलवडे, मलाप्पा जनवाडे, सागर जठार, अशोक वनगे, अशोक मोरे, उदय हेगडे, सुशांत हेगडे, राजू हेगडे, प्रदीप शिंगाडे व कारखान्यातील कामगार प्रतिनिधी व कामगार उपस्थित होते. शिवप्रसाद शेट्टी यांनी आभार मानले. एस बी न्यूजसाठी बेडकिहाळ प्रतिनिधी गजानन पाटील.
खाली व बेडकिहाळ ग्रामपंचायत यांच्या सहकार्याने आज स्वच्छता अभियान राबवण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचा उद्देश म्हणजे जनमानसात एक स्वच्छतेबद्दल जे एक अवेअरनेस क्रिएट करण्याचं होतं. त्यासाठी एक कारखान्यातर्फे एक प्रयत्न होता की जनमानसात एक स्वच्छतेचा बदल जागृती निर्माण व्हावी. तसंच जे कामगार आहेत, जे कंटिन्युअसली एक वर्षभर वर्षभर जे स्वच्छता काम स्वच्छतेचे काम करत असतात त्यांच्याबद्दल एक कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी कारखान्यामार्फत आमच्या एम डी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्यासाठी एक किट वितरणचा कार्यक्रम आयोजित केला होता. तसंच इथून पुढे आमच्याकडून कारखान्यामार्फत ग्रामपंचायत असू दे यांच्यासाठी सहकार्य कायम राहील. याच्या पहिले आम्ही वृक्षारोपणाचे कार्यक्रम हाती घेतले होते, स्वच्छतेचे देखील कार्यक्रम हाती घेतले होते. कारखान्या साईडवरती आजपर्यंत आम्ही जवळपास चार हजार झाडं लागवड केलेले आहे. तसंच इथून पुढे देखील जे रोड साईडला झाडं लावलेले असतात त्यासाठी पाणी घालण्याचं सतत काम कारखान्यामार्फत चालवलेलं असतं. त्या सर्व भूमिका कारखान्याचे जे बेडकिहाळ परिसर आहे हा स्वच्छ व समृद्धी व्हावा यासाठी सतत प्रयत्न चालू राहतील हे कारखान्यातर्फे आमचं.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.